नमस्कार, आपण पाहतात NIRNAY SHAKTI news. जनतेचा आवाज, सत्याचा निर्धार आणि निर्भीड पत्रकारितेची ताकद. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत आजची महत्त्वाची घडामोड. चला तर पाहूया आजचा खास रिपोर्ट.
वैजोडा येथील दलित वस्तीमध्ये सिमेंट रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याची गंभीर तक्रार, ग्रामस्थांचा संताप शिगेला. काम सुरू होताच काही दिवसांतच रस्त्यावर तडे, उखडलेले सिमेंट आणि हलक्या दर्जाचे मिश्रण समोर आले आहे. वैजोडा येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे की सामग्री निकृष्ट आहे, पाया नीट बसलेला नाही आणि कोणतीही तांत्रिक देखरेख नाही. ठेकेदाराकडून पूर्ण निष्काळजीपणा. कामाच्या नावाखाली सार्वजनिक निधीचा अपव्यय होत आहे असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. प्रशासनाने तातडीने पाहणी करून निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करावी आणि टिकाऊ रस्ता तयार करून द्यावा, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. वैजोडा येथील दलित वस्तीतील रस्त्याचा दर्जा चिंताजनक आहे. या प्रकरणात प्रशासन काय पावले उचलते?